आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून वारकऱ्यांच्या सोयीसाठी मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत माहिती देताना सांगितले की, वारीसाठी निघालेल्या वाहनांना यंदाही टोल माफ केला जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली काल सह्याद्री अतिथीगृहात या संदर्भात विशेष बैठक पार पडली. त्यात वारी संदर्भातील तयारीचा आढावा घेण्यात आला. या बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना उपमुख्यमंत्री शिंदे यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय जाहीर केले. सर्व वारकऱ्यांना विमा संरक्षण देण्यात येणार आहे. आरोग्य विभागातर्फे मोठ्या प्रमाणात आरोग्य शिबिरे आयोजित केली जातील. कार्डियाक रुग्णवाहिका, तात्पुरती I C U सुविधा पंढरपुरात उपलब्ध केली जाईल. प्रत्येक जिल्ह्यातून निघणाऱ्या पालख्यांसोबत पूर्णवेळ रुग्णवाहिका सोबत असणार. पावसामुळे खराब झालेल्या वारी मार्गांवर मुरूम, खडी टाकून तात्काळ डागडुजी केली जाईल. मुबलक पाणी, वीज, वॉटरप्रूफ तंबू आणि इतर आवश्यक सुविधा पुरवल्या जातील. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी स्पष्ट केले की यंदाची वारी स्वच्छ, निर्मल आणि हरित वारी म्हणून पार पाडावी यासाठी शासनाकडून सर्वतोपरी सहकार्य केले जाईल. वारी दरम्यान कोणताही गोंधळ होऊ नये यासाठी पोलीस आणि प्रशासन यांच्यात समन्वय ठेवण्यासाठी नोडल अधिकारी नेमले जातील. तसेच अपघातात मृत्युमुखी पडलेल्या वारकऱ्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत दिली जाईल. या निर्णयांमुळे यंदाची आषाढी वारी अधिक सुरक्षित, सुसज्ज आणि सुलभ होणार आहे.